ओम नमः शिवाय मित्रांनो, सकाळी सकाळी नाही तर रात्री दीड वाजता आंघोळ धुवायला पाणी तापत ठेवलाय ना. इकडे बघा काचगावची पोरा, इकडे योग्य बघा कसा डोका गांजलतो ना दोन बोटा करतो. झाला आंघोल बिंगोल धुवून तरी इकडे पोरा झोपल्या आणि झोपा बोललो मस्त आरामात. सकाळ उठा. इकडे निघली सहा वाजता आईची पालखी न मग चाललं मस्त चालत सकाळी सात वाजता ना. येऊस इकडून शनिवार कसा नाचत चाललाय. इकडे चाललेला इंटरव्ह्यू यांचा तर चालूच आहे बोललो. नंतर घेतलेली पालखी, चाललो मस्त पालखी घेऊन चालत चालत असते असते. भेटला खोपोलीतला मयूर आलता भेटायला, त्याला भेटलो आणि इकडे होता उपमा नाश्त्याला. ह्यो कुठला ग्रुप होता काय माहित नाही, पण इकडे रील शूट चालू होता यांचा. इकडे यांची घाटात बसच चढत नव्हती, चढली एकदाशी कशी तरी ना. इकडे झालता ऍक्सिडेंट, गाड्या ठोकलेल्या एक्सप्रेस हायवेला. पोचलो वाघजाई मंदिरात ना. इकडे यांचं चाललेली मशात. हे अर्धा तास झाला आम्हाला पोचून, तेव्हा आलं ते असते असती. मग घेतला जेवण बिवून ना झोपलो इकडं आरामात सगळी. त्या झोपलेलो तर ही इकडं माकडं आले नाचत, त्या शेडवतीन तिच्या पत्रांचा आवाज येत होता. झालं इकडं याची मेकअप चालले, पालखी निघलेली तर याची इकडं मेकअप चाललेली. हे गेलतो वाटतं चाकणला बैल आणायला. हे नियोजन वाजता संकेत दा. इकडे वाघजाई मंदिरातून अजून एक जण ऍड झालता. नाही इकडे सगळ्या यांच्या आलता अंगात तिघांच्या अजून बरंच होतं. हे बघा इकडं होता ऑर्केस्ट्रा रात्री मस्त. नाही ही आईची चालली आरती, इकडं झाली आरती. राहायला इकडं लाईनीत उभा जेवायला, तर इकडं गर्दी बघा कसली आहे. घेतो आता जेवून. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा.